आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
बालूर येथे जलजीवन मिशनच्या गुत्तेदारावर कारवाई करण्याची मागणी. सेलू तालुक्यातील बालूर सर्वात मोठी ग्रामपंचायत आहे व सेलू तालुक्यात मोठा गाव आणि बालूर येथे मोठी बाजारपेठ आहे, सर्कल पण आहेत. 3 ते 4 महिन्यापासून बालूर गावठाणमध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून नवीन नळ जोडणीचे काम संथ गतीने सुरू आहे. राज्य केंद्र शासन प्रणित जलजीवन मिशन राबविण्यास मंत्रिमंडळात मान्यता देण्यात आली आहे. जलजीवन मिशनद्वारा प्रत्येक कुटुंबाला वैयक्तिक नवीन नळ जोडणी व पिण्याचे स्वच्छ पाणी पुरवठा मान्यता दिली आहे. परंतु बालूर गावात पाईपलाईनचे काम 3 ते 4 महिने उलटले तरीही पूर्ण झाले नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस असून पाईपलाईन खोदकाम JCBद्वारे गावठाणमधील पक्के सिमेंट रोड गावातील मध्य भागातून फोडण्यात आल्यामुळे बालूर गावातील नागरिकांना गावातील रस्त्यावरून चालणे जिकिरीचे बनले. विशेष करून अहिल्याबाई होळकर नगर, मुजावर मोहल्ला, बाजार रोड, मोती मोहल्ला, बालाजी मंदिर रोड, वंजारी गल्ली, रोशनपुरा, माडी गल्ली, हटकर गल्ली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, बारो गल्ली, मारवाडी गल्ली, कुरेशी मोहल्ला, कलाल गल्ली, कानाडी गल्ली या भागात खोदकाम केल्याने गिट्टी दगड रस्त्यावर पडलेल्या अवस्थेत असल्याने अनेकांचे पायाला ठेच लागल्या, पायाला दुखापत झाली आहे. गावात जागोजागी चिखलमय रस्ते झाल्याने पायी चालणाऱ्या नागरिकांना कसरत करावी लागत असल्याचे पाहावयास मिळत आहे. रिमझिम पावसाने चिखलसोबत बहुतांश ठिकाणी डबके झाल्याने सर्वसामान्य नागरिकांचे हाल होताना दिसून येत आहे. या संदर्भात शासकीय बैठकीत ग्रामविकास अधिकारी यांनी हा सर्व प्रस्ताव तोंडी मांडला आहे. तरी पण या गुत्तेदाराने जलजीवन मिशनद्वारा पाईपलाईनचे काम संथ गतीने करीत आहे. राज्य सरकारद्वारा माझे सुंदर गावचे रस्ते अंतर्गत पूर्ण सिमेंट रस्ते लवकरात लवकर बांधकाम करून संथ गतीने काम करणाऱ्या कामचोर कामगार गुत्तेदारावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी बालूर गावातील सर्वसामान्य जनता करीत आहे. गंगाखेड पालिकेतील कर्मचाऱ्यांची पदोन्नती रद्द करण्यासाठी उपोषण. गंगाखेड नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी तुकाराम कदम यांच्या कार्यकाळात 5 स्वच्छता कर्मचारी यांची पदोन्नती नियमबाह्य केली असून ती पदोन्नती रद्द करण्याच्या मागणीसाठी 7 ऑगस्ट बुधवार रोजी पासून परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भगवान बोडके यांच्या वतीने आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. उपोषणाचा आज दुसरा दिवस असून जोपर्यंत या 5 कर्मचाऱ्यांचे पदोन्नती मान्यता रद्द होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याचे भगवान बोडके यांनी सांगितले.
बसस्टँड रस्त्यावर अडथळा करणाऱ्या हातगाड्यावर सेलू पोलिसांची कारवाई. सेलू शहरातील बसस्टँड समोर सार्वजनिक रोडवर त्यांच्या ताब्यातील चारचाकी हातगाडा रहदारीस अडथळा निर्माण करून ये जा करणाऱ्या नागरिकांच्या जीवास धोका निर्माण होईल अशा अवस्थेत उभा केल्याने सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या आदेशावरून पोलीस शिपाई लक्ष्मण जीवने यांच्या फिर्यादीवरून सोफियान अब्दुल अझीम बागवान, इरफान अब्दुल रहीम बागबान, शेख खलील शेख कासिम यांच्याविरुद्ध कलम 285 नुसार सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. परभणी जिल्ह्यासह राज्यात बदल हवा, अंबिका डहाळे यांचे मत. आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीतून परभणी जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्र राज्यात बदल हवा असे गरजेचा ठरला आहे, असे मत शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडी परभणी विधानसभा संघटक अंबिका डहाळे यांनी आज दिनांक 8 ऑगस्ट गुरुवार रोजी आयोजित पत्रकार परिषदेतून व्यक्त केले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी परभणीत बदल हवा असा सूर आवडून स्थानिक लोक प्रतिनिधीवर टीकाटिप्पणीचे कुटीर उद्योग सुरू केले. ते प्रकार म्हणजे बालबुद्धीचे लक्षण आहे, अशी परखड टीका अंबिका डहाळे यांनी व्यक्त करतेवेळी स्थानिक लोकप्रतिनिधीवर टीका टिप्पणी करतेवेळी विरोधकांनी वस्तुस्थिती काय आहे याचे भान राखले पाहिजे. परभणी जिल्हा बसस्थानकाचे काम हे रखडलेले नाही, ते अंतिम टप्प्यात आहे, असे स्पष्ट करतेवेळी अंबिका डहाळे यांनी बस पोर्ट प्रमाणेच तारांगण या प्रकल्पाचेही काम अंतिम टप्प्यात असल्याची बाब निदर्शनास आणून दिली. महानगर अंतर्गत रस्ते कामाकरिता शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सरकारने 80 कोटी रुपयांची तरतूद केली, परंतु निव्वळ आकाशपोटी विरोधकांनी त्यावर स्थगिती आणली. तो निधी अन्यत्र वळविला जाईल हे लक्षात आल्याबरोबर स्थानिक आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेऊन तो निधी अन्यत्र वळवू नये यासाठी याचिका दाखल केली. न्यायालयाने सुद्धा त्यासंबंधित निर्णय दिला. त्यामुळे आता त्या रस्त्यासह नाल्याची कामे निश्चितपणे होणार आहे. भर पावसाळ्यात कामे नकोत म्हणून त्याच कामांना संथ गती आहे, परंतु सर्व कामे निश्चितपणे पूर्ण होतील अशी ग्वाही अंबिका डहाळे यांनी दिली. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांचा वाढदिवस रक्तदान करून साजरा. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज दिनांक 8 ऑगस्ट गुरुवार रोजी पोलीस दलातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराने साजरा करण्यात आला. शिबिरात एकूण 41 सदस्यांनी रक्तदान केले. जिल्हा पोलीस मुख्यालयाच्या सह्याद्री मंगल कार्यालयात आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात पोलीस अधीक्षक परदेशी, त्यांच्या सुविध पत्नी व मुलगा विक्रांत यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काडे, गंगाखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे, सह मुख्यालयातील कर्मचारी व विविध ठाण्यातील अंमलदार असे एकूण 41 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमवार यांच्यासह त्यांचे कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान पोलीस मुख्यालयाच्या परिसरात वाढदिवसाच्या निमित्ताने वटवृक्ष, पिंपळ, आम्रवृक्ष, जांभूळ, आवळा, आपटा आदींचे रोपटे लावून बगीचा फुलविण्याचा संकल्प करण्यात आला. परभणी शहरात किसान सभेच्या वतीने विविध मागण्यासंदर्भात निदर्शने. शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नावर संयुक्त किसान मोर्चाने पुकारलेल्या राज्यव्यापी आंदोलनात परभणी येथील भारतीय किसान सभेच्या जिल्हा समितीच्या वतीने आज दिनांक 8 ऑगस्ट गुरुवार रोजी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. स्वामीनाथन आयोगाने केलेल्या शिफारसीनुसार हमीभावाचा किसान आधारभूत किमतीचा कायदा करावा, शेतकरी, शेतमजूर आणि कामगारांना कॉर्पोरेट कंपन्यांप्रमाणे संपूर्ण कर्जमाफी द्यावी, WTOच्या दबावाला झुगारून कॉर्पोरेट धार्जिणे व शेतकरी विरोधी आयात निर्यात धोरण रद्दबातल करावे, कृषी निविष्ठा व खात्यावरील GST रद्द करावा, हमाल माथाडी कामगारांचे थकीत वेतन तत्काळ अदा करावे, भूमी अधिग्रहण कायदा 2023ची अंमलबजावणी करावी यासह एकूण 17 मागण्या आंदोलनकर्त्यांनी निवेदनद्वारा केल्या. यावेळी कॉम्रेड राजन क्षीरसागर, अब्दुल भाई, शिवाजी कदम, ओमकार पवार, प्रसाद गोरे, नीलकंठ जोगदंड, मधुकर गाडेकर, रितेश सुकरे, देवीदास खरात, माऊली मुंडे, अरुण हरकड, फेरोज चाऊस, नारायण यादव, दयानंद यादव, अशोक जाधव, संजय शेळके, अच्युत चोपडे, गणेश मुंडे, त्र्यंबक वैरागर यांच्यासह किसान सभेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुपटा येथे बोरी पोलिसांकडून अवैध गुटख्यासह 53 हजारांचा मुद्देमाल जप्त. जिंतूर तालुक्यातील कौसडी येथून जवळ असलेल्या सेलू तालुक्यातील कुपटा गावाजवळ बोरी पोलिसांनी अवैध गुटखा पकडला. या कारवाईमध्ये 53,765 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. बोरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी व त्यांच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे कुपटा रस्त्यावर सापळा रचून दोन व्यक्ती दुचाकीवरून अवैध गुटखा घेऊन जात असताना पकडले. या कारवाईत आरोपी रवी संतराम पवार व विकास जाधव यांच्याकडून गुटखा व दुचाकी जप्त करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या फिर्यादीवरून रवी पवार व विकास जाधव यांच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर क्रमांक 170/2024, कलम 223, 275, 123 भारतीय न्याय संहिता 2023 सह कलम 59 अन्न सुरक्षा अधिनियम प्रमाणे बोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनिल खिल्लारे हे करीत आहे.
गटविकास अधिकारी यांच्या आश्वासनानंतर उपोषण मागे. जिंतूर तालुक्यातील चारठाणा ग्रामपंचायत विकास कामाच्या नावाखाली 1 कोटी 76 लाख रुपयांचा भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करीत चौकशी करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक 8 ऑगस्ट गुरुवार रोजी जिंतूर तहसील कार्यालयासमोर चारठाणा ग्रामपंचायतीच्या उपसरपंचासह 7 सदस्य आमरण उपोषणासाठी बसले होते. या उपोषणाची त्वरित दखल घेऊन गटविकास अधिकारी SP Kadam यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्या तक्रारीप्रमाणे चारठाणा ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या विकास कामाची चौकशी करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिले. या लेखी आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण मागे घेतले. मार्च 2021 ते 1 जुलै 2024 पर्यंत विविध विकास कामे ग्रामपंचायत मार्फत चारठाणा गावात करण्यात आली. या विकास कामाच्या नावाखाली चारठाणाचे सरपंच अनिरुद्ध चव्हाण व ग्रामसेवक सदाशिव धरणे यांनी सर्व नियम धाब्यावर बसून 1 कोटी 76 लाख रुपयांचा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. 15वा वित्त आयोग व विविध विकास निधी प्राप्त झालेल्या निधीतून भ्रष्टाचार करण्यात आले असल्याचा आरोप करण्यात आला. गेल्या 6 महिन्यापासून अनेक तक्रारी करून चौकशीसाठी पाठपुरावा करण्याचे काम हे सदस्य करत असून चौकशीसाठी संबंधित अधिकाऱ्याकडून आतापर्यंत टाळाटाळ केली जात होती. म्हणून आज उपोषणाचा मार्ग सदस्यांनी अवलंबले. नळ कनेक्शनचे डिपॉझिट विनापरवानगी उचलून घेणे, स्ट्रीट लाईट, शिवाजी महाराज पुतळ्याचे सुशोभीकरण करणे यासह गावात करण्यात आलेल्या कामात सरपंच व ग्रामसेवकांनी भ्रष्टाचार केल्याचा आरोप करण्यात आला. चारठाणा ग्रामपंचायतीत एकूण 17 सदस्य असून यापैकी उपसरपंचसह 7 सदस्यांनी या भ्रष्टाचाराची तक्रार केलेली आहे. यामध्ये उपसरपंच सबिया वाजेद कुरेशी, रहमत अली, सय्यद अकबर, वंदना शिवशंकर तमशेटे, नाना भिकाजी निकाळजे, बेबी खुतीजा बदरुद्दीन काझी, जुबेदा अब्दुल हमीद, प्रियंका अजिंक्य देशमुख सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा समावेश आहे. सेलू शहरात मुताऱ्या अभावी नागरिकांची गैरसोय. सेलू नगरपालिका प्रशासनाच्या वतीने बांधण्यात आलेल्या जवळपास सर्वच मुताऱ्या तोडण्यात आल्याने नागरिकांना नाईलाज उघड्यावर मूत्रविसर्जन करण्याची वेळ आली आहे. मात्र सेलू शहरात ग्रामीण भागातून येणाऱ्या महिलांनी कोठे मूत्रविसर्जन करावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. सेलू पालिका प्रशासनाच्या वतीने बांधण्यात आलेल्या मुताऱ्या पाडून राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांनी आपापली दुकाने थाटली आहे. मात्र मुतारी अभावी नागरिकांची गैरसोय होत असल्याचे पाहावयास मिळत आहे.